ईव्हीएमच्या महाघोटाळ्यामध्ये आज Nana Patole यांनी दुसरा अंक ईव्हीएम घोटाळ्याचा पर्दाफाश केला. यामध्ये निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या दिवशी मतदान होतं 20 तारखेला, 20 नोव्हेंबरला 5:30 वाजल्यानंतर संध्याकाळी 76 लाख मतदान हे महाराष्ट्रामध्ये अचानक वाढलं आणि महाराष्ट्राची मतदानाची टक्केवारी 5:30 वाजल्यानंतर संध्याकाळी ते रात्री 11:30 पर्यंत 7.5% वाढली. मी तर त्या दिवशी कुठंच महाराष्ट्रामध्ये गावो खेड्यांमध्ये शहरांमध्ये लांबच्या लांब रांगा पाहिल्या नाही. महाराष्ट्रामधील गाव खेड्यांमध्ये मतदानासाठी 5:30 नंतर तुम्ही कुठं रांगा पाहिल्या होत्या का 20 नोव्हेंबरला? पाहिलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. निवडणूक आयोग यांच्या पारदर्शकतावरच एक प्रश्नचिन्ह उपस्थित होतं या सर्व गोष्टींमुळे. निवडणूक आयोगाचं असंही म्हणणं आहे की या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये 43 लाख मतदान हे जास्त झालं आहे आणि 43 लाख मतदान जे आहे ते नवमतदार आहे. महाराष्ट्राचा जर 5 वर्षाचा मागचा जर आपण मतदान नोंदणीचा इतिहास पाहिला तर 2019 ते 2024 लोकसभेपर्यंत फक्त 15 ते 20 लाख नवीन मतदानांची नोंद झाली होती आणि आता लोकसभेची निवडणूक फेब्रुवारी मार्च मध्ये झाली होती. मार्च नंतर ते आता म्हणजे 6 महिन्यामध्ये 43 लाख नवीन मतदानांची नोंदणी महाराष्ट्रामध्ये झाली आहे. तर अजूनच धक्कादायक आहे. निवडणूक आयोगाच्या या दोन दाव्यांमुळे एक वेगळीच खळबळ उडालेली आहे आणि अशी खळबळ आहे की ते हास्यास्पद पण आहे आणि एक आश्चर्यचकितही करत आहे की निवडणूक आयोग ज्यांनी एक पारदर्शकता ठेवली पाहिजे निवडणूक प्रक्रियामध्ये, त्यांनी ते ठेवलं नाही आहे आणि केंद्र सरकारच्या कुठेतरी इशाऱ्यावर निवडणूक आयोग नाचत आहे की काय असा एक प्रश्नचिन्ह तमाम महाराष्ट्रामधील जनतेच्या मनात येत आहे. तुमच्या मनात काय आहे की निवडणूक आयोगाने पारदर्शकता ठेवली का महाराष्ट्राच्या या निवडणूक प्रक्रियामध्ये की पारदर्शकता नाही ठेवली? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.